युवा ग्रामीण विकास संस्था संचलित महात्मा फुले कृषी विद्यापीठ संलग्न श्री आनंदराव आबिटकर कृषी महाविद्यालय पाल गारगोटी येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून श्री आनंदराव आबिटकर कृषी महाविद्यालय पाल गारगोटी येथे जागतिक महिला दिनानिमित्त महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला व मुलींवर डिजिटल मीडियाचा होणारा परिणाम या विषयाचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून जिल्हा परिषद सदस्या रोहिणी आबिटकर यांना, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा व व्याख्यात्या म्हणून सायली मराठे यांना निमंत्रित करण्यात आले होते. राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मान्यवरांचे स्वागत पुष्पवृक्ष व सन्मान चिन्ह देऊन करण्यात आले. त्याचबरोबर उपस्थित सर्व महिला प्राध्यापिका व महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर दीपाली गोसावी यांनी केले. यावेळी कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा तथा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सायली मराठे यांनी डिजिटल मीडियाचा वापर करताना कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. डिजिटल मीडिया हे असे एक माध्यम आहे की जे कोणत्याही माहितीचे संकलन क्षणार्धात उपलब्ध करून देते, परंतु डिजिटल मीडियाचा वापर करताना काही मर्यादांचे पालन करणेही तितकेच आवश्यक आहे. सध्याच्या तरुणाईने सोशल मीडियावर अनावश्यक वेळ वाया न घालवता अभ्यासक्रम व उद्योग व्यवसायाशी संबंधित माहितीचा शोध घेणे गरजेचे आहे, असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या जिल्हा परिषद सदस्या रोहिणी आबिटकर म्हणाल्या, फक्त महिला दिनापुरत्याच आपण महिलांना आपल्या आईला सन्मान शुभेच्छा न देता नेहमीच आपण त्यांना वंदन केले पाहिजे. या निमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थिनी नेहा जाधव व प्राध्यापिका जे. बी. पोळ, ऋतुजा घोसाळे यांनी महिला दिनानिमित्त विशेष मनोगते व्यक्त केली. प्रथम वर्षाच्या विद्यार्थिनींनी महिला दिनानिमित्त समाजात स्त्रियांवर उद्भवणाऱ्या परिस्थितीवर विशेष नाट्य सादर केले. यावेळी महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक हिरेश बावस्कर व अभिषेक चव्हाण यांना, तर द्वितीय क्रमांक सिद्धी कोळी व तृतीय क्रमांक सृष्टी धनगण्णावर यांना देण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सानिका वाडकर व किरण हिवरे यांनी केले, तर आभार प्राप्ती डोंगळे यांनी मानले. या कार्यक्रमाला महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.